नमस्कार, मी गणेश शिंदे आणि आपल्या सर्वांचं या दापोलीमध्ये मनपूर्वक स्वागत. आज एकलव्य निवासी हॉस्टेलची सहल ही दापोलीमध्ये आलेली आहे आणि दापोलीमध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी समुद्र किनारा तर आपण पाहतच आहोत. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं जे आपण आजपर्यंत पाहिलं की समुद्र किनारा, समुद्र किनारा तर प्रचंड आहे. या ठिकाणी गणपतीपुळे म्हणून देखील गणपतीचं देवस्थान म्हणून देखील तेवढंच प्रसिद्ध आहे. आणि त्यासोबत आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत प्राचीनकालीन गणपती मंदिर. आता प्राचीनकालीन मंदिर म्हणलं की आपण अनेक वेळा बघितलं की स्वयंभू मंदिर, आपल्या नांदेडमध्ये बरेच मंदिर आहेत, परंतु प्राचीन काळापासून म्हणजे अनेक वर्षापासूनचं मंदिर जे की हे डोंगरावर आहे. आता थोडं जर खाली गेलं एक सहाशे मीटर तर प्रचंड मोठा समुद्र लागला आहे आणि या ठिकाणी डोंगर. म्हणजे या गणपतीचे एक एक आख्यायिका आहे की ज्यावेळेस प्राचीन काळामध्ये या समुद्र जवळ असल्यामुळं अनेक वेळा इथपर्यंत ओटी यायची, पाणी इथपर्यंत भरून जायचं, मग मंदिर होतं कोलारू होतं मंदिर, आणि पुन्हा वर्षातून एक दोन वेळेस तसं प्रकार व्हायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे असं आणि या सगळ्या गोष्टीमुळे बऱ्याच सांगितलं. आता अनेक ठिकाणी मंदिराची ज्ञान इतिहास देखील आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे मंदिर हे डोंगर डोंगरावर असल्याने त्या त्यास कड्यावरील गणपती असं देखील म्हटलं जाते. आणि त्यासोबत या मंदिरात अशी एक आहे की दंतकथा अशी आहे की प्राचीन काळी हे मंदिर गावातील समुद्रकिनारी होते आणि कालांतराने समुद्राची पातळी वाढून भरतीच्या वेळी ते जलमय होऊ लागले आणि कालागत ही वस्तू जलाधीन झाली. परंतु काही वर्षापूर्वी वर्षाहून एक दोन दोन पूर्ण ओटी असते तेव्हा पाण्याची पाण्यातील मंदिराचे अवशेष दिसत लागायचे आणि अलीकडच्या काळामध्ये आता ते दिसत नाहीत. नंतर प्रस्तुत मंदिर डोंगरावर बांधले गेले व गणपती नवीन मंदिरात प्रवेश करताच पहिलं पाऊल डोंगर माथ्यावर म्हणजे या ठिकाणी <clears throat> डोंगर माथ्यावर ठेवले आणि हे अजूनही दिसते. आणि दुसरे पाऊल थेट मंदिरामध्ये होते. आणि मंदिराचे तत्कालीन व्यवस्थापक रामकृष्ण भट यांनी त्यावेळेसच्या सर मदतीसाठी ज्यावेळेस गेले त्यावेळेस मदत मिळाली जवळपास पन्नास हजार त्यावेळेची मदत म्हणजे इसवी सन पार हे होतं. आणि जवळपास म्हणजे सतराशे अडुसष्ट ते सतराशे सत्तर मध्ये मंदिराचं बांधकाम झालं. त्यावेळेस त्यांना बघा की पंचावन्न फूट लांबी पंचावन्न फूट आहे, रुंदी एकोणचाळीस फूट आहे आणि उंची देखील साठ फूट आहे. आणि एकंदर त्यावेळेस कामाला पन्नास हजार रुपये म्हणजे त्या काळामध्ये पन्नास आणि नंतर देखील असं बऱ्याच प्रकारचं काम केलं. हे ह्या ठिकाणी हे मंदिर आणि त्याचसोबत या मंदिराच्या बाजूला आपण इकडे देखील पाहणार आहोत की अतिशय चांगलं निसर्गरम्य मला वाटलं भक्तिधाम देखील या ठिकाणी आहे आणि पर्यटकांना आल्यानंतर पर्यटकांना देखील इथं राहता येईल अशा प्रकारचे एक सुंदर करत असतात आणि सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणून पर्यटक सातत्यानं येत असतात. आला मध्ये महादेवाचं शिवमंदिर आहे, शिवमंदिरात देखील आपण दर्शन घेऊया. यामध्ये मध्ये मध्ये आता आपण अर्जुनी येथील महादेवाच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलो आहोत. प्रचंड मोठी पिंड आहे, देवाचं दर्शन आता एकलव्य निवासी हॉस्टेलच्या सर्व विद्यार्थ्यांनी घेतलेलंच आहे. त्यानंतर आपण दर्शन घेऊन अजून देखील बाहेरचा परिसर आपण पाहणार आहोत.
आणि आपण जर इकडे पाहिलं तर इकडून एक थोड्याच अंतरावर हे समुद्र किनारा आहे, बीच आहे. त्यासोबतच अनेक जण काय केलं मामा? कुठून आले मॅडम तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्याहून आले. म्हणजे कधी येता? म्हणजे इथं सातत्यानं कधी येत असता? म्हणजे महिन्या दोन म्हणजे फिरत आलता पर्यटक म्हणून?
पहिल्यांदाच आलोय. हा, दापोली फिरायला.
कुठं कुठे गेलं आतापर्यंत?
आम्ही बी बघितलं अंजर्ले बीच बघितलं.
हां हां हां
नंतर अजून दोन तीन बीच बघितले.
बरं, नक्की. कसं वाटत दापोली? बरं आहे?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
ओके. आणि त्यासोबतच असंख्य पर्यटक येत असतात. आज सोमवार आहे आणि सोमवारी शिवमंदिरात देखील आपल्या सर्वांना दर्शन घेता आलं. त्यासोबतच आज आपण या इकडे
शिवजी बापू.
आता आपण जे बघितलं श्री गणपतीचे पाऊल, कड्यावरील श्री गणपतीचं मंदिर आर्जले या ठिकाणी पाऊल आहे आणि दुर्गादेवी मंदिर देखील आर्जले या ठिकाणी आहे आणि सुवर्णदुर्ग किल्ला हरणे जवळच आहे. महालक्ष्मी मंदिर केळी या ठिकाणीच आहे आणि त्यासोबत दुर्गादेवी मंदिर मुरुड आणि एकंदरीत त्यागमूर्ती रमाईकडे घ्या असेल प्रमाण त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर स्मारक <coughs> दापोली या ठिकाणीच आहे. त्यासोबत श्रीराम मंदिर पाज या ठिक पाज आहे आणि पानेकाजी लेणी दापोली येथे आहे आणि शिव केशवराज मंदिर असुद या ठिकाणी देखील आहे. परशुराम भूमी देखील याच ठिकाणी बसले आणि त्यासोबतच श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर दाभोळ. म्हणजे एकंदरीमध्ये हे ठिकाणी एक मोठ प्रचंड मोठी विहीर आहे विहीर आहे आणि त्याला बारव देखील म्हणतात आणि या ठिकाणी बरेच मोठ्या प्रमाणामध्ये कासव आहेत. असं एकंदरीत निसर्गरम्य परिसर धार्मिक तर स्थळ आहेच, त्यासोबत पर्यटन म्हणून देखील दापोलीचा दर्जा चांगला वाढला आहे. नेमकं आपल्याला काय